ती पावसाची रात्र मी कधीही विसरू शकणार नाही, कारण त्या रात्री तर माझ्या नवऱ्याच्या मित्राने मला, बापरे, ते विचार करूनच अंगावर काटा येतो. माझ्या नवऱ्याचा मित्र काही दिवस आमच्या घरी राहणार होता. संध्याकाळचे सहा वाजले होते आणि जोराचा पाऊसही चालू होता. नवरा पण घरी आला नव्हता आणि तेवढ्यातच मला माझ्या नवऱ्याच्या मित्राने त्यांच्या रूममध्ये नेऊन रात्रभर माझी इतकी भयानक घेत होता की. नमस्कार, माझं नाव स्वाती आहे. माझ्या घरची परिस्थिती फार गरीब आणि मी माझ्या आईबाबाची एकुलती एक मुलगी आहे. माझे आईबाबा माझ्यासाठी स्थळ बघत होते आणि तेवढ्यातच शहरातून एक छान स्थळ चालून आलं. माझ्यासाठी बघायला आलेला मुलगा फार सुंदर तर नव्हता, पण तो नोकरी करून चांगले पैसे कमवत होता आणि याच गोष्टीचा विचार करून बाबांनी माझं लग्न ठरवलं आणि दोन महिन्यातच आमचं लग्न पण झालं. लग्न झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत शहरात गेले, पण इथे आल्यावर मला असं कळलं त्यांचं स्वतःचं घर नसून ते भाड्याच्या घरामध्ये राहतात. पण नंतर मी विचार केला, नोकरी तर स्वतःचीच आहे ना, मग घरी होईल एक दिवस स्वतःचंच. हा विचार करून मी माझ्या संसाराला सुरू केली. मी दिसायला फार सुंदर होते, म्हणूनच माझ्या नवऱ्याने मला बघताक्षणी पसंत केलं होतं. माझा नवरा काळा सावळा होता, पण मला त्याचा दिसण्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. माझ्या आईबाबाच्या इच्छाखातीर मी हे लग्न केलं होतं. तसं तर माझ्या नवऱ्याचा स्वभावही खूप चांगला होता. बोलताना ते माझ्याशी जरा लाजतच बोलायचे, मन मोकळेपणाने बोलत नसायचे. हळूहळू आमच्यामध्ये जवळीक वाढत चालली होती. आम्हा दोघांना एकमेकांसोबत आणखीन वेळ घालवायचा होता. पण तेवढ्यातच माझ्या नवऱ्याला त्याच्या मित्राचा एका फोन आला आणि तो म्हणाला, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. फोनवर बोलायचं म्हणून माझा नवरा माझ्यापासून थोडं लांब जाऊन बोलायला लागला. मी विचार केला काही काम असेल. मग नंतर थोड्या वेळाने ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणू लागले, स्वाती, मला तुला नाराज तर नाही करायचं, पण पुढचा महिनाभर माझा मित्र आपल्यासोबतच राहायला येणार आहे. त्याचं असं झालं की त्याच्या आईला इथल्या शहरातल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि त्याच्या आईला त्याच्याशिवाय दुसरं कोणीच नाही आणि दुसरीकडे पण त्याची राहण्याची सोय नाही, म्हणून तो आपल्यासोबतच काही दिवस इथे राहणार आहे. मग आता त्यांनी मला एवढं सांगितलं आहे तर मी त्यांना नाही असंही म्हणू शकत नव्हते. मी म्हटलं, ठीक आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही, महिनाभरासाठी तर येणार आहे ना, थोडी ना आयुष्यभरासाठी येणार आहे. ठीक आहे, राहू द्या त्यांना इथे, असं म्हणून मी माझ्या घरातील काम करायला सुरू केले. दुसऱ्या दिवशी सकाळी माझा नवरा त्याच्या मित्राला घरी घेऊन आला. त्याच्या मित्राचा स्वभाव खूपच बोलका होता. घरात आल्यावर वहिनी वहिनी करू लागले आणि मला म्हणाले, वहिनी तुम्ही खूपच छान दिसता, आम्हाला लग्नाला पण बोलवलं नाही. परत माझ्या नवऱ्याला म्हणाला, तुला खूपच सुंदर बायको मिळाली आहे.
मित्रा खूप भाग्यवान आहेस. तेवढ्यातच माझा नवरा म्हणाला, अरे हो मित्रा, किती बोलशील, आंघोळ कर, फ्रेश हो, निवांत गप्पा मारूया. तेव्हा कुठे त्याचा मित्र शांत झाला आणि त्यांना फ्रेश व्हायला सांगितलं. मी त्या दोघांसाठी चहा आणि नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. किचनमध्ये जाता दाराची बेल वाजली. कोण आला आहे हे बघण्यासाठी माझा नवरा तिकडे गेला आणि दार उघडलं तर समोर दूधवाला भैया थांबला होता. त्याचे पैसे द्यायचे होते, पण माझ्या नवऱ्याची पगार झाली नव्हती आणि म्हणूनच त्यांनी त्याला परत पाठवलं आणि सांगितलं तीन चार दिवसांनी परत ये. आणि मी हे सगळं लांबूनच बघत होते. मी विचार केला, यांनी तर मला सांगितलं होतं की मी उत्तम पदावर नोकरी करतो नोकरी करतो म्हणून यांच्याकडे सध्या दुधाचे पैसे द्यायला पण पैसे नाहीत का, असा विचार मी करतच होते. तेवढ्यातच त्याच्या मित्रांनी आवाज दिला आणि म्हणाले, अरे मित्रा, बहुतेक बाथरूममधला साबण संपलाय, साबणच नाही बाथरूममध्ये, आंघोळ कसा करू मी? तो आवाज ऐकून मी साबण घेतला आणि म्हटलं, हो भाऊजी, आले साबण घेऊन, थांबा एक मिनिट. त्यांना साबण देत असताना माझ्या हातातून तो खाली निसटून पडला आणि माझ्या साडीचा पदर अचानक खाली पडला. आणि यांचा मित्र माझ्याकडे ज्या पद्धतीने बघत होता ते मला अजिबात योग्य वाटलं नाही. मी लगेच माझा पदर सरळ केला आणि किचनमध्ये गेली. रात्री जेवण करत असताना मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, घरामध्ये बऱ्याच वस्तू नाहीत आणि त्या मला आणायच्या आहेत. तुमचा जेव्हा पगार होईल तेव्हा आपण घेऊन येऊया. मला नक्की सांगा तुमचा पगार झाल्यावर, कारण त्या वस्तूची मला खूप गरज आहे. मी असं बोलत असताना माझा नवरा त्याच्या मित्राकडे बघत होता. मी विचार केला, मी बोलत यांच्याशी आहे आणि ते बघत त्यांच्या मित्राकडे आहे, नक्की काय प्रकार आहे हा? मी त्या रात्री झोपताना त्यांना विचारणार होते की जेव्हा मी तुमच्याशी बोलत होते तेव्हा तुम्ही तुमच्या मित्राकडे का बघत होता? पण ते माझ्या लक्षातूनच गेलं आणि विचारायचं पण राहूनच गेलं. काही दिवसातच पावसाळा सुरू झाला आणि अशा पावसामध्ये तर गरमागरम भजी खायची होती. मला फार प्रचंड मोह झाला होता. म्हणून मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की तुम्ही मस्तपैकी बाहेर जा आणि भजी घेऊन या, एकदम गरम गरम. माझा नवरा पण तेव्हा खूप खुश झाला होता आणि म्हणूनच लगेच तो भजी आणण्यासाठी बाहेर गेला. पावसाचा आनंद घेण्यासाठी मी माझ्या रूमच्या बाल्कनीत जाऊन थांबले. पण अचानक लाईट गेली आणि आभाळ एवढं काळं निळं झालं होतं की आणि तितक्यातच घरातील लाईट गेली. घरातील लाईट गेल्यामुळे मला काहीच दिसत नव्हतं, पूर्ण अंधार पडला होता आणि मी माझा मोबाईल कुठे ठेवला हे पण मला लक्षात येत नव्हतं. दहा मिनिटानंतर रूमचे दार वाजले. अंधार असल्यामुळे मी हॉलमध्ये गेलेच नाही. मला वाटलं माझा नवरा आला. मी तोपर्यंत बाल्कनीमध्येच थांबले होते, कारण मला अंधाराची खूप भीती वाटत होती. अचानक माझ्या पाठीवर कुणाचा तरी हात पडला आणि ते माझ्या पाठीवरून हात फिरवत होते. मला वाटलं माझा नवराच आहे, म्हणून मी फक्त विचारलं, तुम्ही तुम्ही इतक्या लवकर आलात? तर समोरून फक्त होकार आला आणि त्यांनी मला लगेच उचलून बेडवर नेलं आणि माझी साडी काढू लागली. पावसामुळे मी सुद्धा खूप मूडमध्ये आले होते आणि त्यामुळेच मी काहीही नाही बोलले.
आणि रूममध्ये गेल्यावर ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या सगळ्या करून झाल्या. मग मला इतकी झोप लागली की दोन तास मी उठलेच नाही. थोड्या वेळाने मला जाग आली. मी लगेच उठून हॉलमध्ये येऊन बसले. म्हटलं थोडा वेळ टी व्ही बघत बसावं. तितक्यातच माझा नवरा बाहेरून येताना मला दिसला. मी विचार केला, बापरे, मी रूममध्ये कुणासोबत होते? मला माझा नवरा समोर दिसतोय. या विचारातच मी खूप टेन्शनमध्ये आले होते. या विचारांनी तर मी खूप टेन्शनमध्ये आले होते. पण तरीसुद्धा थोडी हिंमत करून मी माझ्या नवऱ्याला विचारलं, तुम्हाला यायला खूपच उशीर झाला बरं? तेव्हा ते म्हणाले, हो, मी भजी आणायला तर गेलो होतो, पण मला भजी कुठे मिळालीच नाही. उलट या पावसामुळे मी एका ठिकाणी अडकून पडलो, म्हणूनच तर मला यायला एवढा उशीर झाला. बरं जा आणि लवकर मला गरम गरम चहा करून दे. तेव्हा मी माझ्या नवऱ्यासाठी चहा बनवायला किचनमध्ये गेले आणि माझ्या डोक्यामध्ये एकदमच क्लिक झालं. मी विचार केला, मी ज्या माणसाला नवरा समजून बसले तो तर माझा देरच निघाला आणि त्या माणसासोबत नको त्या गोष्टी घडून बसल्या. माझ्याकडून ही काय चूक घडली? त्या व्यक्तीला हे कळायला नको का? मला तर खूपच जास्त टेन्शन आलं होतं. थोड्या वेळाने माझा देर म्हणजेच माझ्या नवऱ्याचा मित्र त्यांच्या खोलीतून बाहेर आला. त्यांना बघून तर मला पूर्ण खात्री पटली की थोड्या वेळापूर्वी मी ज्यांच्यासोबत बेडवर झोपले होते आणि याच गोष्टीने मला खूप जास्त टेन्शन आलं होतं. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला पण सांगू शकत नव्हते. पण का कुणास ठाऊक, काही दिवसातच माझा नवरा इतका बदलला होता की हे मला पण कळत नव्हतं. माझ्या लग्नाला आता जवळजवळ दोन महिने पूर्ण होत आली होती, पण अजूनसुद्धा माझ्या नवऱ्याचा मित्र म्हणजेच माझा देर अजूनही आमच्यासोबतच राहत होता आणि मी त्यांना जा असंही म्हणू शकत नव्हते. एके दिवशी मी भाजीपाला आणायला बाहेर मंडीमध्ये गेले आणि तेव्हा रविवार असल्यामुळे माझा नवरा आणि त्याचा मित्र हे घरातच होते. मी घरी लवकर आले आणि घरात आल्यावर दार उघडंच होतं, म्हणून मी दार न वाजवता गुपचूप घरामध्ये आले. रूमच्या जवळ जाताच मला त्या दोघांच्या गप्पा ऐकू आल्या. ते जे काही बोलत होते ते ऐकून तर मला धक्काच बसला. ते दोघेजणे फक्त आणि फक्त माझ्याबद्दलच बोलत होते आणि ते पण इतकं घाणेरडं होतं की मला ऐकायलासुद्धा नको वाटत होतं. त्यांच्या बोलण्यातून मला एक गोष्ट समजली होती की त्या दिवशी रात्री जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा भाऊजीमध्ये आणि माझ्यामध्ये जे काही झालं आहे ते माझ्या नवऱ्याला कळलं होतं आणि ते सुद्धा भाऊजीनंच म्हणजे त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं होतं स्वतःहून. आणि पुढे ते बोलत होते की अजून किती दिवस. ते खूप हळू आवाजामध्ये बोलत असल्यामुळे मला नीट ऐकायला तर येत नव्हतं, पण इतकं माहीत असूनसुद्धा माझ्या नवऱ्याला काहीच अडचण नव्हती. या गोष्टीचा मला सर्वात जास्त राग आला. याउलट माझ्या नवऱ्याने त्याच्या मित्राकडून जास्तीचे पैसे घेतले आणि सांगितलं, अजून मज्जा करून घे मित्रा.
यावरून एक गोष्ट मला समजली की माझा नवरा हे सगळं आणि सगळं फक्त पैशासाठी करतोय आणि तो जो मित्र आहे तो त्याचा मित्र नसून त्याच्या त्याच्या ऑफिसमधल्या एका बॉसचा मुलगा आहे, जो पैशासाठी माझ्यासोबत हा सगळा छळ करत होता. तो विसरून गेला की त्याचं लग्न झालं आणि त्याला बायको पण आहे. फक्त पैशासाठी माझ्यासोबत या सगळ्या वाईट गोष्टी माझा नवरा घडून आणतोय. या गोष्टीचा मला सर्वात जास्त त्रास झाला. माझ्यासोबत जे काही घडलं त्यानंतर मला लग्न या विषयावर पण भीती वाटू लागली. त्याचबरोबर मला एक गोष्ट लक्षात आली होती, पैसा बघण्यापेक्षा माणूस आपल्यावर प्रेम करणारा आणि आपल्याला जपणारा आहे हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.